वर्षानुवर्ष लोक EMI भरत राहतात. महिने सरतात, पगार जातो. पगाराचा मोठा हिस्सा देऊन तुम्ही पूर्ण ताकद पणाला लावता. पैसे बँकेतून कट होतात तेव्हा मनाला हळहळ होते. वर्षानुवर्षे आपण असंच करत करत मन मारत जगत असतो आणि सर्वात मोठा धक्का तेव्हा बसतो जेव्हा आपल्याला कळतं हा कर्जाचा डोंगर हललाच नाही. पण कल्पना करा, हा कर्जाचा डोंगर ढकलण्यासाठी तुमच्या हाती जर काही खास युक्तींचं बळ आलं तर तो फक्त हलणार नाही, पटपट पुढे सरकू लागेल. म्हणूनच म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. आज मी तुम्हाला अशा 5 खास युक्त्या सांगणार आहे ज्याने तुमचा हा कर्जाचा डोंगर फक्त सरकणार नाही तर तो पटकन पळेल आणि तुम्ही या EMIच्या ओझ्यातून लवकर मुक्त होऊ शकाल. नमस्कार, मी Rohit Kapdi, Buy Right Marathi या चॅनलमध्ये पर्सनल फायनान्सच्या काही गोष्टी आपल्यासोबत शेअर करायला आलो आहे. तर चला मग सुरू करूया. तर पहिली युक्ती आहे, तुम्हाला वर्षातून एकदा बोनस मिळत असेल, तुम्ही त्या पैशाचं काय करता? शॉपिंग, हाऊसमौसच्या गोष्टी. पण त्याऐवजी जर तुम्ही या पैशाचा वापर तुमच्या होम लोनच्या 13वा हप्ता भरण्यासाठी जर केलात तर या पैशातून तुमचे अनेक EMI कमी होऊ शकतात. हो, एकाच्या बदल्यात अनेक. समजा तुमचा EMI 25,000 आहे. वर्षाचा बोनस आल्यावर 25,000 किंवा त्याहूनची अधिकची रक्कम जर तुम्ही या कर्जात 13वा हप्ता म्हणून जमा केलीत तर हा पूर्ण हप्ता हा तुमच्या कर्जाच्या मूळ रकमेतून वजा केला जातो. तर ही एक गोष्ट तुम्हाला तुमचे कर्ज काही वर्षांनी लवकर फेडायला मदत करेल आणि त्याच्याच पटीने व्याजाची बचत करेल. जर आपल्याला पगार 13 महिन्याचा मिळत असेल तर EMI 12 का? बँकेला ते नको असेल, पण आपल्याला त्यातून आपली सुटका करावी लागेल. दुसरी युक्ती आहे Interest Rewrite Option ची. तुम्ही होम लोन घेतले तेव्हा जो व्याजदर होता तो संपूर्ण कालावधीसाठी सारखा राहत नाही. RBI महागाई आणि तेव्हाच्या परिस्थितीनुसार हा व्याजदर कमी जास्त करत असते. पण बँका हा दर जेव्हा वाढतो तेव्हा तो आपल्या कर्जामध्ये आपोआपच वाढवतात, पण तो जेव्हा कमी होतो तेव्हा तो आपोआपच आणि लगेचच कमी करत नाहीत. यासाठी बँकेच्या पोर्टलमध्ये लॉग इन करून आपल्याला त्यामध्ये नीट लक्ष ठेवावे लागते. तुम्ही जर बँक ऑनलाईन वापरत नसाल तर तुम्हाला त्याच्या ब्रांचमध्ये जाऊन ही माहिती घ्यावी लागेल. त्यात तुम्हाला Interest Rewrite असा पर्याय देतात. त्यात तुम्हाला थोडे पैसे भरून तुम्हाला व्याजदर हा नवीन व्याजदराप्रमाणे करून देतात. जर तुम्हाला तुमच्या चालू व्याजदर आणि नवीन व्याजदरामध्ये अर्ध्या टक्क्याचा जरी फरक असेल तर तुम्हाला हे पैसे भरणे परवडते, कारण यातून होणाऱ्या व्याजाची बचत या प्रोसेसिंग फी पेक्षा खूप जास्त आहे. आता तिसरा पर्याय आहे बॅलन्स ट्रान्सफर.
कधी कधी तुम्हाला जाणवेल तुमची बँक ही इतर बँकेपेक्षा खूप जास्त इंटरेस्ट रेट घेते किंवा तुम्ही फार काळ तुमचा इंटरेस्ट रिराईट केलाच नसेल आणि तो रिराईट करूनही हा इंटरेस्ट रेट दुसऱ्या बँकेच्या जवळपासही जात नसेल, तेव्हा तुमच्याकडे ऑप्शन आहे बॅलन्स ट्रान्सफरचा. यात तुम्ही तुमचे सध्याचे कर्ज दुसऱ्या बँकेत हस्तांतरित करू शकता. समजा तुमचं कर्ज सध्याच्या बँकेत 8.5% दराने चालू आहे आणि नवीन बँक तुम्हाला 7.5% दराने कर्ज ऑफर करत असेल, तर तुम्ही नवीन बँकेत तुमचं सध्याचं कर्ज हस्तांतरित करू शकता. यामुळे तुम्हाला फार मोठा फायदा होईल. पण हे करत असताना नवीन बँकेची प्रोसेसिंग फी किती आहे याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. पण जर तुम्हाला कर्जाच्या व्याजदरात फार मोठा फरक मिळत असेल तर ही प्रोसेसिंग फी देणे आपल्याला परवडू शकते. तुम्हाला बँकेची प्रक्रिया करणे जर कष्टाचं काम वाटत असेल तर घाबरू नका. नवीन बँक तुम्हाला पायघड्या घालून मदत करायला तयार असतात, तर तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. या बँकेच्या व्याजदरावर आणि प्रोसेसिंग फीवर तुम्ही निगोशिएटही करू शकता. निगोशिएशननी प्रोसेसिंग फीचा भार थोडाफार तुमचा हलका होईल. आता चौथी युक्ती आहे full EMI versus pre EMI. जर तुम्ही अंडर कन्स्ट्रक्शन घर घेतलं असेल तर बँक तुम्हाला Pre-EMI आणि फुल EMI असे दोन पर्याय देतात. तुम्हाला वाटेल Pre-EMI भरून माझे पैसे वाचतील, पण हा फार मोठा धोका आहे. कारण तुम्ही जेव्हा Pre-EMI भरता तेव्हा फक्त त्या बँकेला तुम्ही व्याज भरत असता. तुमची मुद्दलाची एकही रुपया ते तुमच्याकडून घेत नसतात. अशा EMI भरण्याने तुम्ही कित्येक वर्ष जरी ह्याचे EMI भरलेत तरी तुमचं कर्ज जेवढं आहे तेवढंच राहील. बँकेवर म्हण आहे, bank has only interest on your interest. म्हणजेच बँकेला तुमच्या फक्त व्याजामध्येच रस आहे. तुम्ही मुद्दल देऊ नये, कारण तुम्ही मुद्दल दिली तर ती मुद्दल द्यायला त्यांना दुसरा ग्राहक शोधावा लागेल. त्यापेक्षा आहे त्या ग्राहकाने ती परत न दिली म्हणजे उत्तम. Pre-EMI हा ऑप्शन आपल्यासाठी घातक आहे, तो कधीही निवडू नका. या उलट अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जर तुम्ही फुल EMI भरलात तेव्हा तुमचे पूर्ण पैसे हे डिस्बर्स झालेले नसतात, त्यामुळे तुमचे व्याज हे फार कमी जाते आणि मुद्दल जास्त प्रमाणात जाते व अशानेच आपले कर्ज फार वर्षांनी कमी करता येते. पाचवी शेवटची युक्ती आहे EMI round of करा. ही एक सोपी पण खूप परिणामकारक युक्ती आहे. तुमचा EMI नेमका किती येतो? समजा 28,650 आहे, तर त्यात तुम्ही 350 रुपये अधिक घालून तो EMI तुम्ही 29,000 करा, किंवा जर तुम्हाला परवडू शकत असेल तर तुम्ही तो EMI 30,000 करा. तुमच्या पगारातून ही थोडी रक्कम भरल्याने तुमच्यावर मोठा भार तर पडणार नाही, पण ही वाढीव रक्कम तुमच्या कर्जाच्या मूळ मुद्दलीतून वजा होत जाईल. त्यामुळे तुमच्या कर्जाचा कालावधी हा कमी करेल. वर्षातून फक्त काही हजार रुपये अधिक भरून तुम्ही लाखो रुपयांची बचत करू शकता. तुम्हाला खरं वाटत नसेल तर हे उदाहरण मी तुमच्यासमोर मांडले आहे. तुम्ही पाहू शकता 350 रुपयाच्या फरकाने किती कालावधी आणि किती रुपयाचा फरक तुमच्यासमोर आहे.
मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणती युक्ती सर्वात जास्त आवडली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा अजून काही गोष्टी जर तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर तुम्ही त्या मला कळवा. तोपर्यंत धन्यवाद.